जून महिन्याचे पंधराशे रुपये येणे सुरू. आजची सर्वात मोठी बातमी, खुशखबर. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये सर्व जिल्ह्यात आजपासून पंधराशे रुपये. वाट बघत होते तुम्ही सर्वजण. मला सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही जून महिन्याची वाट बघत होते ना बहिणींनो, तुमच्यासाठी गुड न्यूज आली बरं. जून महिन्याचा जो काही हप्ता आहे पंधराशे रुपये आताच थोड्याच वेळात तुमच्या खात्यात येणे सुरू झाले, थोड्याच वेळात. हे बघा, मे महिन्याचे पैसे मिळाले पाच जून रोजी आणि आता जो काही जून महिन्याचा हप्ता आहे तो जून महिन्याचा हप्ता बी मीडिया रिपोर्टनुसार सांगण्यात आलं की तुम्हाला याच महिन्यात मिळेल, म्हणजे जून महिन्यातच हा हप्ता देखील मिळेल, जास्त काही लांबणीवर हा हप्ता जाणार नाही असं सांगण्यात आलं. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यात पैसे येतील, त्यामुळे थोडी वाट बघा आणि एस एम एस चेक करत राहा, एस एम एस चेक करत राहा मोबाईलचे, कोणत्याही क्षणी आता पैसे तुमच्या खात्यात येतील बहिणींनो.